नमस्कार मंडळी, विश्वास बसणार नाही असा आज आपण वेगळा हटके निहारीसाठी बाजरीच्या पिठाचा मस्त खमंग खुसखुशीत पोटभरीचा पदार्थ बनवतोय. चवीला जबरदस्त, एकदा बनवलं की नेहमीच बनवाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती मस्त असं फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या बाजरीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकली आहे. आपण आता हे पिठामध्ये किसून घेऊया. तर हे बटाटे किसण्यासाठी इथे मी छोट्या किसणीचा वापर करतेय. हे बघा, म्हणजे आपले हे बटाटे छान असे मस्त बारीक किसले जातील. आपण आता हा बटाटा किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे बटाटे मस्त असे किसून झालेले आहे. आपण आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. तर अगोदर आपल्याला हे सर्व साहित्य सुकं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्या अगोदर यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपल्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडंसं पाणी घालतीये. हे छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. तर आज आपण बाजरीच्या पिठाचा पौष्टिक आलू paratha बनवतोय. तुमच्याकडे बाजरीच्या पिठाचे कोणते पदार्थ बनवले जातात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला की लगेचच लाईक देखील करा बरं का. आपण आता paratha बनवायला घेऊया. तर यामधला मी एक छोटासा गोळा काढून घेतेय. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि सुक्या पिठामध्ये बुडवून याचा आपल्याला paratha लाटून घ्यायचा आहे. हा paratha लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे ज्वारी किंवा बाजरीचं पीठ थोडंसं रखरखीत असतं, लाटत असताना असे क्रॅक्स जाऊ शकतात. हे बघा, ते हाताने असे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला हा paratha लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा paratha लाटून झालेला आहे. मी खूप जास्त मोठा लाटला नाही, छोटाच लाटून घेतलाय आणि असा पातळ लाटून घेतला आहे. हे बघा, आपण आता हा भाजून घेऊया. तर इथे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण paratha घालून घेऊया. paratha आपला एका बाजूने चांगला भाजून झाला की आपण हा पलटी करून घेऊया, पण त्या अगोदर वरच्या बाजूने थोडंसं तूप लावून घ्यायचंय. आता हा paratha आपल्याला अलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा paratha दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया.
तर इथे आपले बाजरीच्या पिठाचे आलू पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता, चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं, अरे चुकलं तर अगोदर आपल्याला हे सर्व साहित्य सुक्कं छान असं मिक्स. paratha आपला एका बाजूने चांगला भाजून झाला की आपण हा पलटी करून घेऊया. पण पलटी करण्या
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.